पाथर्डी तालुक्यातील मांडवे येथील सात ते आठ मुली मागील सहा महिन्यात पळून नेण्याचे निंदनीय काम झाले असून या प्रकारामुळे गावातून तीव्र संताप व्यक्त केला जात असून या घटनांबाबत एक दोन कुटुंबियांनी पोलीस प्रशासनाकडे अधिकृत तक्रार देखील केलेली आहे. पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल असताना देखील आरोपीला अटक करून या गरीब कुटुंबांना न्याय देण्याचे काम पोलिसांनी केलेले नाही. मांडवे ग्रामस्थांनी या प्रकाराविरोधात तिसगाव येथे रास्ता रोको आंदोलन केले तरी देखील पुढे काहीच कारवाई झाली नाही. पोलीस अशा घटनांकडे गांभीर्याने पाहत नसल्यामुळे अशा घटना वारंवार मांडवे गावात घडत आहेत. त्यामुळे सर्व ग्रामस्थांनी तेरा मे रोजी लोकसभेच्या उमेदवारासाठी होणाऱ्या मतदानावर पूर्णपणे बहिष्कार टाकत असल्याचा इशारा मांडवे ग्रामस्थांनी लेखी निवेदनाद्वारे जिल्हा प्रशासनाला दिला आहे. दिनांक बारा मे दोन हजार चोवीस पर्यंत पळून नेलेल्या मुलींचा तपास करण्यात यावा आणि संबंधित मुलींना फूस लावून पळून नेणाऱ्या आरोपींना अटक करावी अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली असून या संदर्भात मांडवे ग्रामस्थांनी गावातील मुख्य चौकामध्ये एक फ्लेक्स बोर्ड लावून या संदर्भात सर्व ग्रामस्थांना कळवण्यात आले आहे.
रामकृष्ण हरी. मी राजेंद्र लवंडे, सरपंच मांडवे. आमच्या गावामध्ये दोन मुलीचं अपहरण झालेलं आहे आणि त्या निषेधार्थ संपूर्ण गावाने बहिष्काराचा निर्णय घेतलेला आहे. निषेध म्हणून सर्व ग्रामस्थ आम्ही कुठल्याही पद्धतीचं तेरा तारखेला मतदान करणार नाहीत, हा सर्व ग्रामस्थांचा झालेला निर्णय आहे आणि त्याला सर्व ग्रामस्थांनी हे पण दिलेलं आहे, म्हणजे जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि कमीत कमी ह्या सहा महिन्यामध्ये आठ मुलीचं अपहरण झालेलं आहे, पण काही गुन्हे दाखल नाहीत. परंतु हे गुन्हे आता ताजे नवीन झालेले असताना दाखल करू नये. डिपार्टमेंटनी, पोलिसांनी त्याच्यावर कुठलाही असा ठोस म्हणजे पाऊल उचललेलं नाही आणि त्या निषेधार्थ आम्ही सर्व ग्रामस्थांनी येत्या तेरा तारखेला कुठलंही मतदान करायचं नाही हा निर्णय ग्रामस्थांनी घेऊन त्या म्हणजे मतदानावर, इलेक्शनवर बहिष्कार टाकलेला आहे. अशी ग्रामस्थांची पूर्ण म्हणजे ही आहे.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.